हॅलो नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आज तुम्हाला सिंपल पद्धतीने रेसिपी करून दाखवणार आहे, परंतु आजची रेसिपी मी नाही करणार आहे, आजची पूर्ण रेसिपी माझा मुलगा करणार आहे. चला त्याच्या हातच्याच आज मला भेंडी खायची आहे, ती पण मसाला भेंडी. तर मसाला भेंडीसाठी आता आपल्याला सुरुवातीला मसाले कोणते घ्यायचे, तर थोडे शेंगदाणे घ्यायचे आपल्याला, त्यामध्ये कढीपत्त्याची पानं किंवा कोथिंबीरची पानं टाकायची, कोथिंबीरसुद्धा टाकू शकता तुम्ही, दोनपैकी एक काही टाकू शकता. आणि लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या 7 ते 8. नंतर त्यामध्ये अद्रकचा एक तुकडा घ्यायचा. आणि आता पूर्ण संपूर्ण शेंगदाणे त्यांनी टाकलेले आहे. त्यामध्येच आपल्याला तिखट टाकायचं, हळद टाकायचं, जिरे पावडर टाकायचं आणि तुम्ही धने पावडरसुद्धा टाकू शकता. आणि पूर्ण आपल्याला मसाला बारीक करून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने बारीक झालेला आहे. आणि त्यामध्ये आपल्याला थोडंसं असं तेल टाकायचं आहे. आता तेल टाकून झाल्यानंतर आता बघा अशा पद्धतीने हा मसाला दिसतो. वाव, मसाला तो खूपच छान केला आहे माझ्या मुलाने. आणि आता भेंडीची पाळी आलेली आहे. भेंड्या आता भेंड्या अशा कोवळ्या घ्यायच्या, भेंड्या खूप अशा रठ अशा भेंड्या घ्यायच्या नाही. बघा अशा पद्धतीने भेंड्या घ्यायच्या. आता तुम्हाला दाखवेलच तो बघा. आणि ह्या भेंड्या मी पूर्ण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आपल्याला आणि नंतर छान कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचं आणि तेव्हाच आपल्याला यूज करायचं आहे. भेंड्या. हां, आता भेंड्या कापायच्या कशा, वरचं आणि खालचं देठ आपल्याला कापून घ्यायचं आहे आणि त्याचे दोन भाग करायचे. बघा अशा पद्धतीने आपल्याला भेंड्याचे भाग करून घ्यायचे आहे, परंतु त्यामध्ये आपल्याला एक उभी रेष द्यायची आहे शेवटपर्यंत, खालून मात्र पूर्ण रेष द्यायची नाही, हलक्या हाताने फक्त वरचं कवर आपल्याला कापायचं आहे. आता सुरुवातीला पूर्ण भेंड्या अशा आपण कापून घ्यायच्या आणि नंतर त्यामध्ये काय करायचं, मसाला भरायचा. बघा अशा पद्धतीने मसाला भरत आहे. थोडासा दाबूनच भरायचा मसाला, थोडा थोडा घेऊन पूर्ण मसाला आपल्याला त्या भेंडीमध्ये भरून घ्यायचा आहे. पूर्ण भरलेला आहे त्याने. आणि आता कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, तेल थोडं कमीच टाकायचं आणि नंतर आवश्यकतेनुसार आपण ते परत तेल टाकू शकतो. आता त्यामध्ये मोहरी जिरं टाकायचं आपल्याला. मोहरी जिरं झालं की नंतर एक कांदा चिरायचा, मोठा एक कांदा चिरायचा बारीक, तो सुद्धा आपल्याला तेलावर चांगला परतून घ्यायचा आहे. तेलावर थोडा छान परतून झालेला आहे. नंतर काय टाकलेलं आहे, एक टमाटर घेतलेला आहे, टमाटर टाकायचा आपल्याला, तो सुद्धा चांगला होऊ द्यायचा. आणि भरलेल्या मसाला भेंडी टाकायची आणि नंतर थोडं किंचित ते मला वाटे पाणी काहीतरी टाकलेलं आहे त्याने किंचित.
आणि नंतर आपल्याला चांगली वाफ येऊ द्यायची. बघा भेंड्या चिमल्या की अशा छान भाजी झालेली आहे आणि ही भाजी खरंच चविष्ट आणि खूप सुंदर झालेली आहे. नक्की तुम्ही अशा पद्धतीने भाजी ट्राय करून बघा.